नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण बांधकाम कामगार या योजनेविषयी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर निवडणुकीपूर्वी अनेक बंधू आणि भगिनींनी आपली बांधकाम कामगार या योजनेसाठी नोंदणी केलेली होती, मात्र अद्याप त्यांना मंजुरीचा मेसेज आलेला नाही किंवा त्यांचं स्टेटस काय आहे याविषयी देखील माहीत नाही. तर याच विषयी आपण थोडक्यात माहिती घेऊयात. तर जवळजवळ निवडणुकीच्या म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर ज्यांनी नोंदणी केली अशा जणांना आता मेसेज यायला सुरुवात झालेली आहे आणि ज्यांना मेसेज आले नसतील त्यांनी ज्या ठिकाणी आपला अर्ज भरला आहे अशा ठिकाणी त्याचं स्टेटस चेक करायचं आहे. आणि जर तुमचं स्टेटस अप्रूव्ड असेल तर लवकरात लवकर तुम्ही शासकीय जे चलन असतं 1 रुपयाचं ते भरून आणि जवळच्या बांधकाम कामगार जे तुमचं तालुक्या स्तरावरील ऑफिस असेल अशाच ठिकाणी जाऊन तुम्ही ते कार्ड घेऊन घेणं अतिशय महत्त्वपूर्ण आहे. तर आणि जर एखाद्यांचा ठेकेदाराचा दाखला किंवा अस्पष्ट कागदपत्र अशी क्युरी असेल तर ती लवकरात लवकर सॉल्व्ह करून घेणे. आणि आता याच्या पुढेची स्टेज काय की तुम्ही कार्ड घेतल्यानंतर पुढे काय, तर कार्ड घेतल्यानंतर आता पुन्हा भांडे वाटप आणि ज्या त्याला लागत योजना आहेत त्यांची पुन्हा सुरुवात झालेली आहे. समजा एखादा बांधकाम कामगार असेल तर त्याच्या पाल्यास शिष्यवृत्ती, त्याच्यानंतर एखादी भगिनी असेल त्यांच्या शिक्षणासाठीचा खर्च, अशा विविध योजनेसाठी सदर योजनेचा लाभ घेता येणार आहे. तरी लवकरात लवकर आपलं स्टेटस बघून घ्यावं आणि ते जे कार्ड आहे ते लवकरात लवकर बनवून घ्यावं. व नवीन नोंदणी ज्यांना करायची अपूर्ण राहून गेलेली होती आणि मध्य संकेतस्थळ म्हणजे वेबसाईट बंद झाली होती अशांनी देखील आता लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्यायची आहे. तर हे होतं थोडक्यात महत्त्वपूर्ण अपडेट. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.